गोपाल कृष्ण भगवान की जय. व्हिडिओ आवडल्यास सदस्यत्व घ्यायला विसरू नका. भगवंताचं नुसतं तुम्हाला दर्शन जर झालं तरी तुम्ही कृतार्थ झाला. भगवंताचं व्हिडिओ पाहायला विसरू नका. तेव्हा मानवाची सार्थकता कशात आहे? भगवंत सांगतात, अनित्यम सुखम लोकमिमं प्राप्य भजस्व माम. भगवंत म्हणतात, सुखरहित क्षणभंगूर आणि दुर्लभ असा हा मानवदेह आहे आणि आपल्याला मिळालेला आहे आणि मिळाल्यानंतर आपण त्याचं भजन करीत नाही आणि भजन करणं हा माणसाचा अधिकार आहे. आणि मनुष्य हा शरीरधारी आहे, म्हणून सुख जर हवा असेल तर भगवंताचं भजन करावं.